आवाज येतोय का? आवाज येतोय का? live जरा शेअर करतोय आणि तुम्ही पण शेअर करा. आणि लाईक कसं करायचं सांगतो तुम्हाला. इथं वर लाईव्हच्या वरती तीन डॉट दिसत असतील, त्या डॉट वरती क्लिक करून लाईव्हला लाईक करा. लाईक केल्यानंतर जास्त लोकांपर्यंत व्हिडिओचं रीच जाते. तुम्हाला लाईक करायला येत नसेल तर लाईक करायला सांगतो. वर थ्री डॉट दिसत आहेत, तिथं क्लिक करा आणि लाईक करून घ्या पटकन. सोमनाथ पाटील हाय. हाय साहेब हाय. काय प्रश्न असतील तर विचारू शकता. वातावरण पूर्णपणे ढगाळ झालंय आणि टेम्परेचर सुद्धा ह्या दोन चार दिवसामध्ये कमी झालेलं आहे. आता या पुढे जरा टेम्परेचर कंट्रोल राहणार आहे आणि वारं पण सुटलेलं आहे. नदीला पाणी आलेलं आहे. तुम्हाला एकदा पाणी आलेलं आहे नदीला. सात जण लाईव्हला दिसत आहेत, तीन लाईक आहेत. लाईक करा, थ्री डॉट वरती क्लिक करा, तिथं लाईकचा ऑप्शन येईल, शेअरचा सुद्धा ऑप्शन येईल तुम्हाला तिथं लाईव्ह. लाईक करून घ्या. शेतात लव्हाळा खूप आहे, काय करावे? पीक कोणतं आहे ते सांगा, म्हणजे त्यानुसार आपल्याला तणनाशक वगैरे सांगता येईल त्याच्यावरती. मोकळं रान आहे का, पीक आहे का काय, म्हणजे पुढं कोणतं पीक लावणार आहे, सविस्तर कमेंट करा. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ लवाळ्यावरती पण टाकलेले आहेत आपण, आणि त्याच्यावरती आपण निश्चित सांगू काय करावं लागते ते.
पीक कोणचं आहे त्याच्यावर डिपेंड आहे सर. व्हिडिओला लाईक करून घ्या. नवीन जे जॉईन झाले त्यांनी ला एकदा पुन्हा सांगतो, थ्री डॉट दिसत आहेत, त्या थ्री डॉट वरती क्लिक करा, तिथं लाईकचा ऑप्शन येईल, शेअरचा ऑप्शन येईल. लाईव्ह सुद्धा शेअर करू शकता. लाईक तर करून घ्या, लाईक करणं जरा गरजेचं आहे. चॅनलवर ऊस पीक आहे सध्या आणि नदीकाठच्या रानामध्ये नाही, काळे रानामध्ये आहे. ओके. ऊस पीक आहे म्हणल्यानंतर तुम्ही सेम्प्रा मारू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही ही पण करू शकता. सेम्प्राचं छत्तीस ग्राम दोनशे लिटरसाठी प्रमाण आहे. त्यात न्यूट्री ब्युजन घेऊ शकता, टाटा मेट्री किंवा टुपरडे सुद्धा घेऊ शकता त्यामध्ये. असलम सय्यद नमस्कार जी म्हणतायत. नमस्कार साहेब, नमस्कार. संतोष कला शेट्टी हाय म्हणतायत. तर लाईक कसं करायचं सांगतो, बऱ्याच जणाला लाईक करायचं माहित नाही. थ्री डॉट दिसत आहेत तिथं वर लाईव्हच्या बघलेलं, तिथं थ्री डॉट वर क्लिक करा आणि लाईक करून घ्या. कोणाचे काय प्रश्न असतील ते जरूर विचारू शकता. नमस्कार नमस्कार सर. तुमच्या तिकडं आता पिकांची काय स्थिती आहे आणि कोणती पिकं लावणार आहे हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. पाणी चालू आहे ऊसाला, कुठं वगैरे आहे. व्हिडिओ मध्ये जी दिसते नदी ती भीमा नदी आहे. भीमा नदी. ऊसात लवाळ आहे, कोणती फवारणी करावी सर विचारतायत. साहेब पीक कोणतं आहे ते सांगा, त्यानुसार सांगता येईल आपल्याला. कारण प्रत्येक पिकाच्या हिशोबानं तणनाशक वगैरे आहेत. मोकळा रान असेल तर त्याच्यासाठी उपाय वेगळा करावा लागेल आपल्याला. सोयाबीन बेस्ट व्हरायटी कोणती आहे सांगावी दोन हजार चोवीस साठी.
सोयाबीनचा जास्त एक्सपिरियन्स नाही सय्यद साहेब बरं का. तुम्ही ऊस विचारू शकता किंवा इतर म्हणजे त्यामधल्या बारकी गोष्टी सांगू शकतो. वाण सांगायचं म्हणलं का थोडं अ, जाचक ठरते, कारण पुन्हा प्रमोशनचा विषय वगैरे वाटतो लोकाला. त्याच्यामुळं दोनशे पासष्ट आहे काय? तुम्ही त्यामध्ये सेम्प्रा वगैरे वापरू शकता ऊसामध्ये. टाटा मेट्री किंवा मेट्रीब्युजन घटक असलेलं कोणचं पण घेऊ शकता. हॅलोसन पिरॉन मिथाईल असलेला घटक घेऊ शकता किंवा सेम्प्रा घेऊ शकता. साधा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. आमची पण भीमा नदी आहे. गाव कोणतं आहे? मंगळवेढा तालुक्यामध्ये उचिठाण बाटण गाव आहे आमचं. तुमचं बहुतेक खाली असेल सोलापूर साईडला का वरती आहे? सोमनाथ पाटील साहेब तुम्ही सांगा. जे आपण पाण्याविषयी सुद्धा अपडेट देत असतो शेतकऱ्यांना नदीच्या, जेणेकरून मोटर वगैरे काढायला पावसाळ्यात वगैरे त्याच्यासाठी चॅनल कंटिन्यू करून ठेवा, सबस्क्राईब वगैरे. ॲड्रेनो चालतंय साहेब, काय अडचण नाही. ॲड्रेनो घेऊ शकता तुम्ही त्यामध्ये कॉम्बिनेशनला, आणि टुपर्डी सुद्धा घेऊ शकता जर बाजूला वेलवर्गीय पिकं नसतील किंवा द्राक्षासारखं पीक नसेल तर. वेलवर्गीय किंवा भाजीपाला पीक असेल तर टू फोर डी घेऊ नका, प्रॉब्लेम करता ते. आपला साधारण पंच्याऐंशी दिवसाचा खोडवा आहे हा. फेब्रुवारी एंडला तुटलेला आहे, म्हणजे एक म मार्च धरून चला. आज पंचवीस मे आहे. फोटो वगैरे चांगले आहेत, दोनशे पासष्ट आहे. तुम्हाला पानाची रुंदी दाव का? पानाची रुंदी चार बोटं बसत आहेत पानावर, आणि फोटो वगैरे जबरदस्त पद्धतीनं आहेत. शकील शेख नमस्कार. नवीन आल्याला एकदा पुन्हा सांगतो लाईक कसं करायचं. लाईक थ्री डॉट जी वरती दिसतंय तिथं थ्री डॉट वर क्लिक करा, तिथं लाईकचं ऑप्शन येईल, त्याला लाईक करून घ्या. लाईक केल्यामुळं काय आहे, मिनी कांदा पेरणी यंत्र किती किंमत आहे? आता कांदा पेरणी यंत्राचं जी मानवचलित आहे त्या किती फणाचा घेणार आहे त्याच्यावरती किमती कमी जास्त आहेत. सात फणी जवळपास अठरा हजार रुपयाच्या आसपास किंमत आहे त्याची. कसूर गाव माहित आहे साहेब मला, कसूर माहित आहे, वडापूर पशी कसूर माहिती आहे मला गाव. म्हणजे माझ्या खाली आहे तुम्ही, काय अडचण नाही. तुम्हाला पाण्याचं वगैरे अपडेट चॅनलवरती आपल्या मिळत राहतील. वडापूर म्हणल्यावर जमते.
कोराजन साहेब टॉनिक नाही ते, ते खोडकिडीसाठी औषध आहे आणि प्रभावी औषध आहे खोडकिडीसाठी. तर कोराजन उसाला शिफारस आहे, किमान ऐंशी एम एल तरी दोनशे लिटर पाण्यातनं मारायला लागते कोराजन. तुम्ही आता किती मिली मारले ते सांगा. जर साठ एम एल मारला असेल तर मात्रा कमी जाते, ऐंशी एम एल इथून पुढं नक्की घ्या. जर ऐंशी मारला असेल तर योग्य प्रमाणात तुम्ही मारलेला आहे. असलम साहेब किमती कमी जास्त आहेत, व्हॉट्सअप करा तुम्ही, त्या हिशोबानं तुम्हाला कुठल्या डीलरकडे मिळते बघा. माझ्याकडे तर काही अवेलेबल नाही ते, पण आपल्या मित्राकडे एका मिळते. तुम्हाला किती फणाचं लागते कांदा पेरणी यंत्र त्या हिशोबानं त्यांना विचारून सांगेल मी. मिनी का तुम्ही आता पर्पज वापरणार कसा आहे त्याच्यावरती कांदा पेरणी यंत्र घ्यायचं का न घ्यायचं ते ठरवावं लागेल बरं का. तुम्ही जर भरपूर प्रमाणात जर पेरणार असाल आणि बाहेर पेरणीला इतरांकडं जर जास्त पैसे जात असेल तर परचेस करू शकता. जर कमी प्रमाणात असेल किंवा तर भाड्यानं वगैरे सुद्धा पेरणी करून घेतलेलं परवडते. पर्पज कसा आहे त्याच्यावरती पेरणी यंत्र घ्यायचं की नाही घ्यायचं ठरवा तुम्ही. तुमच्या साईडला कांदा भरपूर होतोय वाटते, श्रीरामपूर, नेवासा, नगर, नाशिक ह्या साईडला. तुम्हाला कसं लागतंय ते बघा, त्या हिशोबाने बघू आपण. जे डीलर आहेत त्यांचं कांदा पेरणीवाल्यांचं एक आहेत आपल्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यांच्याकडून मिळू शकेल, काय अडचण येणार नाही. ओके. लाईटीची बोंब बोंबच आहे इथं, दोन तास लाईट आहे फक्त.
एवढं आतापर्यंत कधीच जाचलं नाही एवढं ह्या वर्षी जाचले. आणि पाणी सुद्धा भरपूर असून जाचलंय विशेष म्हणजे, कारण दोन हजार तेराला ह्याच्यापेक्षा कमी होतं धरणात पाणी, त्यावेळेला सुद्धा एवढं जाचलं नव्हतं पाणी, योग्य नियोजन झालं होतं. ह्या वेळेला भरपूर पाणी असून सुद्धा नियोजन नसल्या अभावी दमवलं गेलंय शेतकऱ्यांना आणि लाईटीचा प्रॉब्लेम सगळीकडे केलाय. दोनशे पासष्ट ऊसाबद्दल माहिती द्या म्हणतायत the village life साहेब. दोनशे पासष्ट विषयी भरपूर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, जर तरी तुम्ही बघितलं नसेल आणि तुमचा काय अडचण जर समस्या असेल तर कमेंट करा, लाईव्ह तुम्हाला त्याच्यावरती ते सांगेल. आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करण्यासाठी वर थ्री डॉट दिसते, तिथं थ्री डॉटवर क्लिक करा, तुम्हाला लाईकचं बटन येईल, लाईक करून घ्या तेवढं. दोनशे पासष्ट काय म्हणजे समस्या काय नेमकी? खोडकिडा आहे की फुटव्याची समस्या आहे? दोनशे पासष्टला फुटव्याची तर समस्या येतच नाही, भरपूर निघते. ऑलरेडी खत व्यवस्थापनाचं वगैरे भरपूर व्हिडिओ चॅनलवरती आहेत. लाईव्ह बंद झाल्यानंतर तुम्ही ते बघू शकता. जवळपास पाचशे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर असंख्य म्हणजे त्यामध्ये जुगाड असतील, शेतीच्या मोटर विषय असतील किंवा जे शेतकऱ्याला उपयोगी असणारे व्हिडिओ आपण बनवलेला आहेत. आपलं दुसरं पण चॅनल एक आहे, राहुल बेदरे गावाकडची शेती, ते छोटंसं चॅनल आहे, ते सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. त्या पण चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकत असतो. ते बॅकअपसाठी चॅनल आहे. याला कदाचित जर त्या चॅनलला काही प्रॉब्लेम वगैरे जर आला बाय चान्स, असं होऊ नये त्यासाठी बॅकअपचं चॅनल ते सुद्धा आहे. लाईव्ह आपण कंटिन्यू करूयात का? तांबेरा पडतोय दोनशे पासष्ट ऊसावर. तांबेराला साठी तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह मध्येच फवारण्या घ्यावं लागत असतात. त्यासाठी तुम्हाला साप नावाचं बुरशीनाशक असेल किंवा कॉन्टाप असेल किंवा टिल्टा असेल किंवा तुमचं भरपूर सारे बुरशीनाशक त्यामध्ये उपयोगी ठरतात. आपल्याला त्याच्यासाठी टॉनिकच्या ज्या वेळेला फवारण्या करतो त्यावेळेला त्यामध्ये बुरशीनाशक घेऊन वापरणं गरजेचं असते. परंतु भरपूर सारे शेतकरी प्रिव्हेंटिव्हमध्ये न करता आल्यानंतर पुन्हा करतात, आल्यानंतर पुन्हा लवकर कंट्रोल होत नाही.
मी अक्कलकोट तालुक्यातील बाबुलाद गावामधून तुमचे व्हिडिओ बघतो. संतोष कलाशेट्टी, धन्यवाद साहेब. भरपूर सारे शेतकरी आहेत अक्कलकोट तालुक्यातले आपले बघतायत तिकडून आणि तिथं सुद्धा चांगल्या पद्धतीने भीमा नदीवरती जमिनी असल्यामुळे तिथं ऊस शेती सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. आपले चॅनल कंटिन्यू बघतात तिथले शेतकरी आणि भरपूर सारे शेतकरी आपल्याला कमेंटमधून सुद्धा सांगत असतात. <clears throat> चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायचं तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, लाईव्हवर वरती कुणाचं पण असू दे, लाईक करा केलं तरच व्हिडिओ जास्त पुढे जात असतात आणि शेअर केलं तर थ्री डॉट वरती क्लिक करून लाईक करू शकता तुम्ही, जर करू वाटत असेल तर, जबरदस्ती नाही. <clears throat> पाणी पोचलं का अक्कलकोट? तुमच्या इथं आलंय का पाणी? काल एक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की त्यांच्या तिथं पाणी अक्कलकोटमध्ये पोचलेलं नाही. मला त्यांचा दोन तीन वेळा कॉल येऊन गेला. पाणी आता इथनं तर कमी झालंय, एक दोन दिवसात पडायचं पाणी बंद होऊ शकतं इथनं. या ऊसाला आपण तीन नॅनो बूस्टर प्लस टॉनिकच्या फवारण्या केलेल्या आहेत वीस वीस दिवसाच्या अंतरानं. पहिल्या फवारणीमध्ये नॅनो बूस्टर कॅप्सूल दोन पंपाला आणि दोनशे ग्राम एकोणीस एकोणीस हे वॉटर सोल्युबल. दुसऱ्या फवारणीमध्ये घेतलंय दोन कॅप्सूल नॅनो बूस्टर प्लसच्या आणि दोनशे ग्राम बारा एकसष्ट झिरो हे वॉटर सोल्युबल खत. आणि तिसऱ्या फवारणीमध्ये दोन कॅप्सूल नॅनो बूस्टर प्लसच्या आणि तेरा चाळीस तेरा घेतलेलं आहे. आता शेवटची फवारणी आता ह्याला करायची आहे आपल्याला, पाणी चालू आहे, थोडं चालायला येईल की आपण फवारणी करणार आहोत. त्यामध्ये दोन बूस्टर कॅप्सूल आणि त्यामध्ये तेरा तेरा झिरो पंचेचाळीस हे दोनशे ग्राम पंपाला, अशा पद्धतीत फवारण्या करणार आहोत आपण. पानाची वगैरे ग्रोथ चांगली आहे, ऊसाची ग्रीनरी वगैरे चांगले, ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला काळपट दिसत असेल, क्लॅरिटी दिसत नसेल. लाईव्हला क्लॅरिटी पण थोडी कमीच असते. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ भरपूर सारे अपलोड आहेत. <clears throat> नवीन जॉईन होत आहेत पण कमेंट पण करत नाहीत आणि त्यांना माहित नसते नेमकं, त्याच्यामुळं कन्फ्युजन एक लय मोठं आहे ते.
तुमची काय कामं चालू आहेत शेतामध्ये जरूर सांगा. माझं तर पाणी चालू आहे. वीस मिनिटं झालेले आहेत. जर कोणाचे प्रश्न नसतील तर लाईव्ह बंद करू का सांगा. लाईव्ह पेक्षा आपल्या चॅनलवरची व्हिडिओ बघा. लाईव्ह मध्ये कसं विषय भरकटतोय, कुठल्याही टॉपिकवर आपल्याला जास्त बोलता येत नाही, चर्चा नसती होती लाईव्ह मध्ये. दोन्ही आमदार आमच्याकडे भांडत आहेत, पाणी आणले म्हणून आले नाही. <laughs> श्रेय लाटायला सगळे जायते, श्रेय लाटायसाठी सगळेच असतात पुढं पुढं. पाणी तुम्हाला दाव का किती पडतंय पाणी, तुमच्यापर्यंत पोहोचल का ना पोहोचल हे सांगता येणार नाही. काल मला एका शेतकऱ्याचा दोन दिवस झाले कॉल येत होता, त्यांचं म्हणणं होतं त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही. खाली दोन बंधारा काय तर राहिलेत वाटतं चिंचपूरच्या खाल्लं, बारीक पडतंय बा पाणी. एक दोन दिवसात पाणी पडणंही बंद होईल. पाणी पोचतंय की नाही सांगता येणार नाही तुमच्यापर्यंत, पण वरनं तर पाणी बंद झालेलं आहे उजनीमधनं. तुमचं कोणचा बंधारा येतोय मला सांगा जरा. आपण चॅनलवरती व्हिडिओ पाण्याचा बी अपडेट देतोय सुटल्यावर नंतर वगैरे वरनं, आणि इथं साधारणपणे आपल्यात आल्यानंतर बी अपडेट देतोय. परंतु खाल्लं काय होतंय, आपल्याला एक ग्रुप पण बनवायचा आहे बरं का. उजनीपासून थेट शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत, अं, सोलापूर अक्कलकोटच्या खालच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवायचा आहे, जेणेकरून सगळ्यालाच त्याचा फायदा होईल. तसं करायचं आहे. किंवा चॅनलच्या माध्यमातून जितके आता ठराविक जण जुटलेले आहेत आपल्या वरती पण आहेत, अं, साधारणपणे कवटळीपर्यंत तर नेटवर्क आहे, त्याच्यावरती शेतकरी आहेत, पण नदीवरले आपल्याला शेतकरी पाहिजे, जेणेकरून काय आहे तर अपडेट ही क्लिअर आणि सटीक आणि व्हिडिओ सहित आपल्याला मिळाली पाहिजे अपडेट. अशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे ते पण एक काम.
प्रत्येक बंधाऱ्यातली एक दोन एक दोन जरी शेतकरी ऍक्टिव्ह असतील तर आपल्याला ड्रीप नाही, आपलं पाट पाण्यावरतीच आहे आणि टेकअप वगैरे केलेलं आहे. फक्त टेकअप न सोडतोय पाणी आपण, ड्रे लॅटरल काय हातरलेलं नाही. लॅटरल हातरलं नाही आपण, फक्त सिस्टीम करून सोडले. नदीवरती घाण वगैरे भरपूर असते. पाण्याची काही कमतरता सहजासहजी येत नाही. फक्त लाईटीचाच प्रॉब्लेम झाला तर होतो इथं अशा दिवसामध्ये. बाकीचा काही विषय नाही, पाणी भरपूर मिळू शकते आणि मिळते. खूप काढा म्हणताय म्हणजे ग्रुप म्हणताय काय? ग्रुप म्हणायचा आहे काय तुम्हाला? हे आपल्याला म्हणजे एक तर लाईव्ह अपडेटला तर राहणारे शेतकरी पाहिजे किंवा ग्रुप तर बनवायचा आहे. ग्रुप बनवायचा आहे पण एक्झॅक्टली बनवलेला नाही. आपल्याला त्याच्यासाठी लक्षाला की तर ग्रुप बनणार नाही, थोडा वेळ लागेल. टप्प्याटप्प्यानुसार आपल्याला शेतकऱ्यांची ओळख करून घ्यावं लागेल आणि ते ऍक्टिव्ह पण असणं गरजेचे आहे आणि सगळ्यांनाच त्याचा बेनिफिट होईल अशा पद्धतीने ग्रुप बनवायचा आहे. उजनी धरणापासून ते शेवटचा बंधारा आहे त्या पद्धतीत. चॅनलवरती नंबर आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता. बघू आपण प्रयत्न करूया जेणेकरून खाल्ल्या भागातलं तुम्ही शेतकरी जर दिलं, एक दोन तर आहेतच आपल्या कॉन्टॅक्टमध्ये. आता वडापूरवाले पण कोणतर आहेत, अं, कसूर हे ते असं टप्प्याटप्प्यानं आरळी, सिद्धापूर ब- हे जे बंधारे जसं आहेत त्या पद्धतीने आपल्याला तिथले शेतकरी घेऊन त्यामध्ये ऍड करायचे ते. टोटल उजनीपासून ते शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत आपल्याला त्या पद्धतीनं माणसं ऍड करायचे आहेत, जेणेकरून पाण्यासाठी शेतकऱ्यांचे अपडेट सटीक बसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाळ्यात वगैरे मोटराशींची बुडण्याची भीती जी असते की कुठल्या ठिकाणी किती पाणी आहे, कशा पद्धतीने पाणी आहे हे जर कळलं तर ते बेनिफिट सगळ्यालाच होणार आहे त्यामधनं.
सोळा एम एम करायचं आहे का ड्रिप? प्राईस आता कंपनीवरती कमी जास्त प्राईज असू शकतात बरं का. तुम्ही आता कंपनी कोणची निवडताय त्याच्यावर अवलंबून आहे. जैन निवडताय, नेटाफिम निवडताय का कोणची निवडताय. क्वालिटी वेगवेगळ्या पद्धतीने आहे. क्वालिटीनुसार कमी जास्त प्राईस असणार आहे. मला वाटते तुम्ही नेटाफिमचं जर केलं तर बरं राहील. ही काय प्रमोशन नाही किंवा काय नाही. क्वालिटी चांगली वाटते नेटाफिमची. नेटाफिमचं हेवी मटेरियल आहे बरं का पूर्णपणे. थोडं महाग आहे पण हेवी आहे. लॉंग लाईफ चालण्यासारखं आहे ते. शेवटचा बंधारा आमचाच आहे. अ, नाव सांगा मला म्हणजे जेणेकरून कळेल मला. बन म्हणजे गावाचं नाव सांगू शकता तुम्ही तिथल्या, कळून जाईल आपल्याला. चिंचपूरमध्ये पोहोचल्यानंतर बंद झालेलं आहे पाणी वरनं बरं का. आणि ब भरपूर आता ठिकाणी दरवाजे टाकलेले आहेत बंधाऱ्यामध्ये. त्याच्यामुळं पाणी पोचतंय की नाही पोचतंय काय सांगता येत नाही. चिंचपूरला पाणी पोचायच्या अगोदरच इथं भरपूर ठिकाणी दरवाजे टाकले होते, तिथं सुद्धा पोचले नव्हतं. त्यानंतर मग दरवाजे काही ठिकाणी काढले गेलेले आहेत ब- पथक जाऊन वगैरे, आणि त्यानंतर चिंचपूरला पोचलेलं आहे. ह्या वेळेला थोडं पाणी पण जास्त खाली गेलं होतं, त्यामुळे वेळ लागलाय. साधारण आमच्या इथं यायला पाणी उजनीमधनं जर सहा हजार क्युसेकचा विसर्ग जर सोडला, पाचव्या दिवशी ते सहाव्या दिवशी पोचते पाणी आमच्यात. परंतु ह्या वेळेला सात दिवस झाल्यानंतर पोचलो होतो. सात ते आठ दिवस लागले होते पाणी यायला इथंच, कारण दोन चार दिवस डिले पाणी होतं जर वेळेपेक्षा. आणि सहा हजाराचा विसर्ग असून देखील वेळ लागलेला आहे पाणी यायला. चला बाय.